पुण्यातील ऐतिहासिक शनिवारवाडा संकुलात आज दुपारी पुन्हा तणाव निर्माण झाला. काही जिहादी महिलांनी शनिवार वाड्यात नमाज पठण केल्यानं हिंदुत्ववादी संघटनांनी त्याच ठिकाणी शुद्धीकरण केले होते. या घटनेनंतर मास मुवमेंट संघटनेचे अध्यक्ष विजय जगताप यांच्या नेतृत्वाखाली आज दुपारी शनिवार वाड्याबाहेर निदर्शने करण्याचा प्रयत्न केला. तथापि पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करून निदर्शकांना शांत केले. त्यानंतर काही वेळातच महामंडलेश्वर वैष्णव किन्नर आखाड्याच्या महाराष्ट्र अध्यक्षा आराधना सखी यांनी त्यांच्या अनुयायांसह निषेधार्थ शनिवार वाड्यात प्रवेश करण्याचा प्रयत्न केला. घटनास्थळी असलेल्या पोलिसांनी त्यांना प्रवेशद्वारावरच रोखले. या निषेधादरम्यान किन्नर समुदायाने घोषणाबाजी केली आणि शनिवार वाड्याच्या प्रवेशद्वारावर गोमूत्र आणि गंगाजल शिंपडले. संपूर्ण परिसरातील ठिकाणी कडक पोलीस देखरेखीखाली कडक सुरक्षा व्यवस्था करण्यात आली होती.
मराठा साम्राज्याचा ज्या ठिकाणाहून विस्तार झाला तो पाहतोय की आपण शनिवारवाडा. या शनिवारवाड्याच्या ठिकाणी गेल्या अनेक दिवसांपासून या ठिकाणी जो काही नमाज पठण केल्यानंतर हे प्रकरण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी समोर आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपल्यासोबत किन्नर आखाडा वैष्णवचे जे काही महाराष्ट्राच्या प्रमुख आहेत त्या आहेत, त्यांच्याशी बोलणार आहोत की नेमकं तुम्ही काय आंदोलन करताय आणि कशा प्रकारे आंदोलन करताय.
जय श्रीराम. मी आराधना सखी. खूप दिवसापासून हे चाललेलं आहे. काही दिवसापासून हे आमचा श्रद्धास्थान, जिथून ह्या शनिवारवाड्यापासून पूर्ण महाराष्ट्र, पूर्ण जगामध्ये राज्य केला होता. ज्या शनिवार वाड्यामध्ये काही जिहादी महिला, काही बुरक्यावाल्या महिला यांनी आमच्या हिंदुत्वाचं आमचा आधारस्तंभ, आम्ही जिथं आमचं देवस्थान मानतो, इकडे येऊन नमाज पठण केलंय. या जिहादी महिलांना आम्ही सांगतोय, तुम्ही जर परत आमच्या जर हिंदूंना ललकारण्याचा जर प्रयत्न जर केला, यावेळेस तुम्हाला तसा तसं उत्तर दिलं जाईल. आणि राहिली एक गोष्ट, आज कुठला तरी जिहादी कथाकथित स्वयंघोषित जो स्वतःला कार्यकर्ता म्हणतो, आज तो ह्या मजारवरती चादर चढवायला येणार होता. त्याला मी हे सांगते, तू जर चादर चढवली, त्या चादरीवरती मी स्वतः किन्नर समाजाचे अध्यक्ष गोमूत्र, वरादेवचं मूत्र, तीर्थजल टाकून मी माझा निषेध व्यक्त करत. आणि काही हिंदू जिहादी काही मतासाठी लाचार, फक्त तळवे चाटून चाटून हिंदू धर्माला टार्गेट करून या शनिवार वाड्याचं नाव काढून याला दर्गा करायचा प्रयत्न चाललेला आहे. हे फक्त मताचं राजकारण चाललंय. यांना मी सांगते, यांना मी श्राप देते, आज यांनी आमच्या हिंदूच्या भावनेशी खेळलेले.
हे कधी यांना सफलता भेटणार नाही. यांनी आमचा धर्म सुद्धा विकायला निघाल्यात. हे कसले राजकारणी, यांना कधीच कुठल्या राजकारणात सफलता भेटणार नाही. हे नगरसेवक, आमदार, खासदार, मंत्री हे कधीच होणार नाही. हा त्यांना माझा श्राप आहे. जय श्रीराम.
नेमका तुम्हाला पोलिसांनी आतमध्ये जाऊन दिले का किंवा त्या संदर्भात तुम्ही पोलिसांशी काय विचारणा केली?
नाही, आमच्या पोलीस प्रशासनाला आमचा कुठलाच विरोध नाहीये. पोलीस प्रशासन आम्हाला प्रत्येक वेळेस सगळ्या गोष्टीमध्ये सहकार्य करतो. आम्हाला उचकवण्याचं काम हे जिहादी महिला, हे जिहादी लोक हे फक्त आम्हाला उचकवण्याचं काम करतात. मी पोलीस प्रशासनाला हेच सांगन, हे जे आम्हाला उचकवण्याचं काम करतात तत्काळ त्यांची दखल घ्या. आता ते स्वतः पुण्यामध्ये दंगल घडवून आणायचा प्रयत्न करतात. आम्हाला कुठलाही जातीचा भेदभाव नाहीये, फक्त आमच्या जे श्रद्धास्थान आहे तिकडं असं काही करू नये, आमचा फक्त या गोष्टीला विरोध आहे.
सीताराम. नेमकं कशा पद्धतीने आंदोलन करताय आणि आंदोलनाची नेमकी तुमची भूमिका काय?
आम्ही वैष्णव किन्नर आखाड्याचे किन्नर आहोत. आमच्याकडे वराह देवाचं मूत्र होतं, गोमूत्र होतं आणि तीर्थजल होतं. आम्ही ही आमची जी पवित्र भूमी आहे म्हणजे शनिवार वाडा, इथे आम्ही सर्व गेट पूर्ण शनिवार वाड्याला आम्ही शिपडून आम्ही आमचा निषेध व्यक्त केलाय.
तर पाहतोय की कशा पद्धतीने किन्नर वैष्णव आखाड्याच्या वतीने या ठिकाणी हे आंदोलन करण्यात येत आहे आणि पोलिसांशी ज्यावेळेस त्यांनी संवाद साधला त्यावेळेस त्यांना आतमध्ये सोडल्याचं न गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. विजय रणदिवे, Sudarshan मराठी, पुणे.